दोन महिलांचे अपहरण, जंगलात सोडले, पण पोलिसांचं सर्च ऑपरेशन 2 तासात संपलं. अहिल्यानगरात दोन महिलांचे अपहरण, स्थानिक गुन्हे शाखेची फक्त 2 तासात धडक कारवाई, दोघे आरोपी जेरबंद. अहिल्यानगरात चक्क दरेवाडी गावातून दोन महिलांचे अपहरण करून त्यांना जंगलात सोडून देणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 2 तासात जेरबंद केले आहे. 28 नोव्हेंबर रोजी विना नंबरच्या बोलेरो कारमधून अपहरणाची माहिती नियंत्रण कक्षाला मिळताच पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथक रवाना झाले. चास शिवारात आरोपी रोहन पवार आणि सीमा पवार संशयास्पदरित्या फिरताना सापडले. चौकशीत त्यांनी दोन्ही अपहरण केलेल्या महिला आदिती ढेपे आणि सुरेखा ढेपे यांना मेहेरबाबा ट्रस्टजवळ जंगलात सोडल्याची कबुली दिली. अपहरण आणि जीवे मारण्याचा प्रयत्न या गंभीर आरोपांखाली दोघांवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. SP Somnath Gharge यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली आहे. Star India 1साठी जाकीर शेख, अहिल्यानगर.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.